पेशंट हा वास्तविक पाहता ऍडमिटच करणं गरजेचं होतं, कारण क्रिटिकल क्रिटिकल केअर होती त्याची, त्याला ऍडमिट करणं गरजेचं होतं.
शंभर टक्के ऍडमिट करायचं आहे, शंभर टक्के.
त्या तुम्ही एकतर पेशंट क्रिटिकल होता, तो ऍडमिट करायचा, ऍडमिट केला नाही, तुम्ही यांना इन्फॉर्म केलं नाही, हे बेसिक आहे.
तेच सांगतो आता.
पण तुमची जबाबदारी आहे.
हे पेपर लिहिलंय कोण?
रात्रीचं तुम्ही बघितलं, सकाळचं आम्ही म्हणतो.
तुम्ही लिहिलंय ना. एवढा प्रेशर हायपोटेन्शन मधला पेशंट तुम्ही घरी पाठवताय म्हणजे तुम्ही इथंच तुमची सगळ्यात मोठी चूक.
हे बघत नाही सर तुम्ही.
प्लेट काउंट हा छत्तीस हजार आहे. पेशंटला सिव्हिअर विकनेस होतं, तर रात्री ॲडमिट नाही केलं, सकाळी पेशंट दाखवायला आला त्यावेळेस पण ॲडमिट नाही केलं. पेशंटला जे गोळ्या सिट्रिझिन वगैरे दिलं आणि रँटॅक दिलं दीडशे एम जीचं आणि घरी जायला सांगितलं. सिव्हिअर मिस्टेक आहे सर याच्यामध्ये, ह्याच्यात एक्सक्यूज करून चालणारच नाही. हां.
ताप असलेल्या आणि हाय बीपी व अशक्तपणा आलेल्या पेशंटला ॲडमिट करून न घेता कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरने जुजबी उपचार करून घरी पाठवल्यानंतर वागदे गावातील राजेंद्र बळीराम गावडे या सत्तावन्न वर्षीय रुग्णाचा मृत्यू झाला. ही घटना सात नोव्हेंबर रोजी घडली. बिकट अवस्थेतील पेशंटला हलगर्जीपणा करत ॲडमिट न करता घरी पाठवून देणाऱ्या डॉक्टर पल्लवी अहिर यांच्यावर कारवाई करावी आणि पेशंटच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा इशारा वागदे सरपंच संदीप सावंत, माजी नगरसेवक संजय कामतेकर, भाजपा नगराध्यक्ष अण्णा कोदे यांनी जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्गाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुबोध इंगळे यांना दिला. राजेंद्र बळीराम गावडे या रुग्णाला ताप येत असल्याने त्याने कणकवली उपजिल्हा रुग्णालयात सहा ऑक्टोबर रोजी जाऊन आपली तपासणी करून घेतली. तेव्हा डॉक्टर पल्लवी अहिर यांनी औषधोपचार करून गावडे याला घरी पाठवले. त्यानंतर प्रकृतीत सुधार न वाटल्याने राजेंद्र गावडे सात नोव्हेंबर रोजी सकाळी पुन्हा ब्लड टेस्टसाठी उपजिल्हा रुग्णालयात आले. तेव्हा प्लेटलेट काउंट छत्तीस हजार तर पांढऱ्या पेशी वाढल्या होत्या. मात्र तरीही डॉक्टर अहिर यांनी राजेंद्र गावडेबाबत फिजिशियन असलेले वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शेट्टी यांना कल्पना न देता ॲडमिट न करता त्याला घरी पाठवले. त्यानंतर काही तासातच राजेंद्र गावडे यांचा मृत्यू झाला. यामुळे संतप्त झालेल्या वागदेवासियांनी उपजिल्हा रुग्णालय गाठत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शेट्टी यांना घेराव घातला. ओरोस जिल्हा रुग्णालयातून निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इंगळे यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. अखेर डॉक्टर इंगळे यांनी पेशंटच्या केस पेपरवरील नोंदीवरून पेशंटला ॲडमिट करून अधिक उपचार होणे आवश्यक होते. डॉक्टर अहिर यांनी हलगर्जीपणा केल्याचे सिव्हिल सर्जन डॉक्टर पाटील यांच्याशी मोबाईलवर डॉक्टर अहिर यांचा हलगर्जीपणा झाल्याचे स्पष्टच सांगितले. जोवर मयत रुग्णाच्या नातेवाईकांना आर्थिक नुकसान भरपाई मिळत नाही तोवर रुग्णाचा मृतदेह स्वीकारणार नसल्याचा इशारा संदीप सावंत, संजय कामतेकर, अण्णा कोदे यांनी दिला. दरम्यान civil surgeon doctor Shripad Patil यांनी उपजिल्हा रुग्णालयात दाखल होत रुग्णाचे नातेवाईक तसेच राजकीय पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. Civil surgeon doctor Shripad Patil यांच्याकडेही डॉक्टर पल्लवी अहिर यांच्यावर कारवाई करून पेशंटच्या नातेवाईकांना आर्थिक नुकसान भरपाई देण्याची मागणी केली, अन्यथा आंदोलन करून डेड बॉडी ताब्यात घेणार नसल्याचे सांगितले. या घटनेने कणकवली उपजिल्हा रुग्णालयात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.
वागदे गावातील राजेंद्र बळीराम गावडे या सत्तावन्न वर्षीय रुग्णाचा कणकवली उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणाने मृत्यू झाला आहे असा आरोप करत वागदेवासीय आणि येथील अ, पदाधिकाऱ्यांनी सुद्धा अ, वैद्यकीय अधीक्षकांना घेराव घातला होता. वागदे सरपंच संदीप सावंत आपल्यासोबत आहेत. संदीप, काय हकीकत, नेमकं काय घडलंय?
काल जवळजवळ राजेंद्र बळीराम गावडे हे काल सरकारी हॉस्पिटलमध्ये रात्री आले होते. त्यावेळी त्यांचा ब्लड प्रेशर जवळजवळ साठ ते एकशे दहा असा केस पेपरवरती होता. त्यावेळी ह्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे त्या पेशंटला घरी पाठवलं. सकाळी या म्हणून सांगितलं. सकाळी नऊ वाजता ते ज्यावेळी पेशंट आले त्यावेळी त्यांचा ब्लड रिपोर्ट केला. नऊ वाजता ब्लड रिपोर्ट केल्यानंतर छत्तीस हजार त्यांचे प्लेटलेट होते. छत्तीस हजार प्लेटलेट असतानाही त्यांना कोणतेही त्यांची देखभाल न करता त्यांना सरळ घरी पाठवून दिलं. घरीही तो पेशंट न जाता त्या वाटेतच त्या पेशंटाचं निधन झालं. आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे, त्या जोपर्यंत त्याच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई आणि त्या डॉ डॉक्टरवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही प्रेत आम्ही ती बॉडी ताब्यात घेणार नाही, अशी सर्व ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
येथील अ, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शेट्टी तसेच अ, सिव्हिल हॉस्पिटलमधील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इंगवले यांनी सुद्धा इथं भेट दिली होती. त्यानंतर आता बघितलं आपण तर सिव्हिल सर्जन डॉक्टर श्रीपाद पाटील हे सुद्धा इथं उप अ, उपजिल्हा रुग्णालयात दाखल झालेत. आपण त्यांच्याशी भेट घेतली आहे. काय चर्चा आली आणि काय मागणी आहे आपली?
डॉक्टरांकडे आमची स सगळ्या डॉक्टर डॉक्टर श्रीपाद पाटील यांच्याकडे मागणी आहे की ते नातेवाईक आमचा माणूस जा जो जायचा होता तो गेला. डॉक्टरांकडे आमची अशी मागणी आहे की जोपर्यंत त्या नातेवाईकांना नुकसान भरपाई ठोस मिळत नाही आणि त्या डॉक्टरांवर कारवाई येत नाही तोपर्यंत आम्ही ते सर्व ग्रामस्थ हलणार आहोत, अशी आम्ही डॉक्टरांकडे मागणी केलेली आहे. त्या विषयासंदर्भात त्या सर्व वरिष्ठ डॉक्टरांची चर्चा सुरू आहे.
मृतदेह ताब्यात घेणार आहात अथवा नाही, काय ठरलंय?
मृतदेह जोपर्यंत त्यांची नुकसान भरपाई मिळणार नाही, ठोस असं आश्वासन मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार.
तर येथील डॉक्टर पल्लवी अहिर यांच्या हलगर्जीपणामुळे राजेंद्र गावडे यांचा मृत्यू झालेला आहे आणि जोपर्यंत डॉक्टर अहिर यांच्यावरती प्रशासकीय कारवाई होत नाही तसेच मृताच्या नातेवाईकांना जोपर्यंत आर्थिक नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत काही झालं तरी मृतदेह ताब्यात घेणार नाही, आम्ही ठिय्या आंदोलन करणारच आहोत असं वागदे सरपंच संदीप सावंत आणि वागदेवासियांनी ठामपणे सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.